Gondia जिल्ह्यातील देवरी प्रकल्प अधिकारी कार्यालयाअंतर्गत सुरू असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्याच्या कोकणाजमी येथील श्रीकृष्ण अवधूत आदिवासी आश्रमशाळेतील वरच्या माड्यावर डीएड कॉलेज आणि महाविद्यालय सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या संदर्भात देवरी प्रकल्प अधिकारी विकास रांचेलवार यांना विचारणा केली असता मला आत्ताच या संदर्भात माहिती मिळाली असल्याचे प्रकल्प अधिकारी विकास रांचेलवार यांनी माध्यमांना सांगितले. त्यामुळे गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धरमराव बाबा आत्राम यांच्या जिल्ह्यात आदिवासी आश्रमशाळेत शिक्षण घेणारे विद्यार्थी सुरक्षित आहेत का, असा प्रश्न निर्माण झाला आहे.
हो, मला आत्ताच नुकताच बातमी मिळाली की श्रीकृष्ण अवधूत जी आश्रमशाळा आहे तिथे यापूर्वी एक प्रकार घडलेला आहे आणि तिथे डी एड आणि बी एड कॉलेज आहे अशी सूचना म्हणजे माहिती मिळाली आहे. तर मी आपल्या कर्मचाऱ्यांना तिथे पाठवून पहिले तर चौकशी करतो की तिथे D Ed B Ed college आहे का, कारण आश्रमशाळेमध्ये जर असे कॉलेज असेल तर तिथे बाकी विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांमुळे आपले जे विद्यार्थी आहे आश्रमशाळेचे त्यांना पुढे धोका होऊ शकतो. त्यामुळं अशा ठिकाणी जर असे D Ed B Ed college असेल तर तात्काळ त्यांना हटवण्यासंदर्भात संबंधित शाळेला पत्र देण्यात येईल आणि चौकशी पण करण्यात येईल की D Ed B Ed college शाळेच्या प्रिमायसेस आश्रमशाळेच्या प्रिमायसेसमध्ये कसे त्यांनी उभे केले.
तर त्या ठिकाणी तसं फलक देखील लागलेलं आहे शाळेमध्ये, महाविद्यालयात.
हां, तर तेच हां तर तेच आज चौकशी करून त्या संदर्भातला पत्रव्यवहार आज करून आणि हे कधीपासून सुरू आहे D Ed B Ed college याची पूर्ण चौकशी करून संबंधित शाळेवर कारवाई करण्यात येईल. आमच्याकडून दोन कमिट्या गेल्या होत्या, एक पुरुषाची गेली म्हणजे आमच्या सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्यांची गेली होती आणि महिला समिती पण गेली. महिला समितीच्या चौकशी अहवालामध्ये संबंधित जे दोषी आढळून आले होते ते निर्दोष आढळले होते त्यांना. मग त्या संदर्भात आम्ही माननीय अप्पर आयुक्तांनासुद्धा पत्र दिलं की संबंधित प्रकरणाची आपल्या स्तरावर सुद्धा चौकशी करण्यात यावी. मग त्यांच्या स्तरावरून सुद्धा चौकशी केली. त्याचप्रमाणे आम्ही पोलीस विभागाला पत्र दिलं होतं की पोलिसांनीसुद्धा या संदर्भात चौकशी करावी जेणेकरून सत्य पुढे येईल. पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी पण दोनदा शाळेत गेले, त्या विद्यार्थिनीचं पण बयान घेण्यासंदर्भात तिच्या गावाला पण गेले होते, परंतु त्यावेळेस तिचं बयान मिळालं नाही. त्या पालकांद्वारे आणि विद्यार्थिनीद्वारे असं सांगण्यात आलं की आम्ही स्वतः काही असेल तर आम्ही स्वतः पोलीस स्टेशनमध्ये येऊन तशा प्रकारे बयान देऊ. तर त्याप्रकारे विद्यार्थिनींनी बयान दिलं आणि लगेच मग गुन्हा दाखल झाला. जो महिलांचा अहवाल आम्ही दिलेला होता, त्याबद्दल आम्ही अपर आयुक्त कार्यालयाला सूचना दिली का या या महिलांची कमिटी गेली होती, त्यांना असा असा त्यांच्या अहवालामध्ये त्यांना असं असं आढळून आलेलं आहे, त्यामुळं सदर महिला कमिटीची आपल्या कार्यालयाद्वारे चौकशी करण्यात यावी असं पत्र आम्ही अप्पर आयुक्त सरांना दिलेलं आहे. आता जवळपास प्रत्येक महिलांनाच आमचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी वगैरे चौकशीला जात असतात. त्यांनी ही बाब निदर्शनास आणून द्यायला पाहिजे नव्हती, पण अद्यापर्यंत निदर्शनास आली नाही. का बरं निदर्शनास आली त्याचा खुलासाही त्यांना मागवण्यात येईल. पण असे जर आश्रमशाळेमध्ये D Ed B Ed college जर राहिले तर त्याचा नक्कीच आमच्या म्हणजे विपरीत परिणाम आमच्या विद्यार्थ्यांवर भविष्यात होऊ शकतो. त्यामुळे अशा यांच्यावर कारवाई करणे अपेक्षित आहे आणि त्या संदर्भातला पत्रव्यवहार मी आजच करतो. हां, त्या प्रकरणामध्ये संबंधित जे अधीक्षक होते गहाणे, त्यांना म पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आहे. आम्ही शाळा प्रशासनाला सदर कर्मचाऱ्याला सेवेतून बडतर्फ करण्याचे आदेश दिले होते, तर त्यानुसार त्या सदर कर्मचाऱ्याला सेवेतून बडतर्फसुद्धा केलेले आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.